असं तुम्हाला काय वाटतं की महेश शिंदे यांनी काम केलं कोणतं काम त्यांनी केलं सगळं महेश शिंदे यांनी प्रत्येक वार्डातून लाईटचे दाम गटारी पाण्याची सुविधा लोकांच्या काय अडचणी सगळ्याच्या त्यांनी सोडवलेल्या आहेत एरिया पहिली कामं केली पण अशी कामं झाली की सगळी अर्धी अर्धी कामं झाली अर्धी अर्धी कामं झाली आणि ती निम्यावर सोडून कधी यायचे कधी ती आम्ही तक्रारी घेऊन गेलो तर आमची तकल घेत नव्हती किंवा काय नाही तर आर्दी आर्दी महेश शिंदे सतत त्याचा पाठपुरावा करून जी अर्ध्या अर्धी कामं झाली ती सगळी कामं पूर्ण करून घेतली ज्या वेळेस पाणी येत नाही त्यावेळेस टाकीवर सोडून बंदोलन केली प्रभाग क्रमांक आठ मधून सर्व जनतेचा कौल आहे की महेश भाऊ शिंदे यांना भारतीय जनता पार्टी कडून एक हजार एक टक्के निवडून देणार आहोत सर तुम्ही राम सतपुर यांच्या कामा खुश आहात हा सर कारण का भाऊंकडे कधी जरी आम्ही गेलो तर भाऊ आम्हाला प्रत्येक गोष्टी अडी अडचणीला त्या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्यांच्या माध्यमातून महेश भाऊच्या सोबत आम्ही भरपूर काम केलेले आहेत आणि समाजातील माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे भाऊ जे महेश शिंदे आहेत त्यांचं कसं आहे थेट दारावरती जाणे आणि ज्या काय समस्या आहेत ते समजून घेऊन सोडवणे या त्यांच्या म्हणजे कार्य आहे त्यांचं ते आता प्रभागमधून जर उभा राहिले ते त्यांना मतदान करणार होणार मधान होणार जसं ज्यांचं काम बोलेल पक्ष, पक्ष सरकार ज्याचं काम बोलेल त्याला प्रतिसाद मिळणार भाजप आलंच पाहिजे मग आलं तर आपले बाकीचे उरलेले काम पण आपल्याला होतील ना करतील ना तुम्ही मग म्हणून विश्वास आपला भाजप भरपूर विश्वास सोय पण भरपूर होती आपली आता आठमधून मी एकाच नावाला फिक्स करून येते आमच्या महेश शिंदे यांच्यामुळे झाल्याच वाटत झालेलं माझं तर सगळं काम त्यांच्यामुळे झालेलं आहे संधी देणार आहे ना पाण्याचे हो, प्रश्न म्हणा गटारीचे प्रश्न रस्त्याचे प्रश्न हे लगेच मिटवून घेतले आंदोलन करून दे दे ते महेश शिंदे मुळे झाले रोड तर महेश शिंदे हा एक सच्चा कार्यकर्ता आहे तो गरगरीबासाठी किंवा जो ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्या लोकांची सुद्धा कामे तो म्हणजे काय सांगतात त्याला निस्वार्थपणे करून दिले काम अशा कार्यकर्त्याला जर जर संधी संधी मिळाली तर देणार का माणसाच्या हातात आज सत्ता नव्हती तो माणूस जरी सत्ता नसताना एवढी काम करत सत्ता मिळाल्यावर भरपूर काम न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या शहरामध्ये खर तर अकलूज या शहराची ओळख ही महाराष्ट्रातील किंवा नव्हे तर भारतातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून त्या ठिकाणी ओळख आहे आज या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर अकलूज नगर परिषदेमध्ये झालं खर तर अकलूज म्हणलं तर मोहिते पाटलांचा बाले किल्ला म्हणून ओळखलं जातं येथील जे ग्राम ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक असणाऱ्या रस्त्याचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील दुहेचा प्रश्न असेल किंवा स्थानिक ज्या काही लोकांच्या गरजा आहेत त्या संदर्भात या अगोदर प्रश्न सुटले सुटलेत का त्याच पार्श्वभूमीवर आता तगडे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी यांच्या विरोधात राम सातपुते उभे आहेत खर तर भाजपची त्या ठिकाणी भाजपमध्ये या अगोदर मोहिते पाटलांनी प्रवेश केला होता परंतु काय कारणास्तव त्यांनी परत उतरे या पक्षात प्रवेश केला म्हणजेच शरदचंदरी पवार पक्षात त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला तर ये आता येणारी जी निवडणूक आलेली आहे अकोल नगर परिषदेची काही दिवसावरच मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता नेमकं मतदारची भूमिका काय असणार मोहिते पाटलांनाच पुन्हा निवडून द्यायचं की पुन्हा ताराम सातपुते यांच्या बीजेपीला निवडून द्यायचं हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे तर प्रभाग क्रमांक आठ पासून आपण त्याची सुरुवात करणार आहोत प्रभाग क्रमांक आठ मध्ये नेमकी परिस्थिती आता काय आहे तिथले प्रश्न सुटलेत का खर्च पाण्याचा प्रश्न असेल धुवीचा प्रश्न असेल आणि येथील स्थानिक ज्या गरजा लोकांच्या आहेत शिक्षणासंदर्भातील प्रश्न असतील ते सुटलेत का की ते तसेच ज्वलंत आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे तर राम सातपुते त्यांना त्या ठिकाणी तगडे विरोधक मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत मार्शल्समध्ये तिने आपलं वजन वाढवायला चालू केलेलं आहे त्याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटील त्यांना टक्कर देणार का किंवा तशी सत्ता त्या ठिकाणी जशी ग्रामपंचायतीवर सत्ता तिने आजपर्यंत कायम ठेवली आता त्याच्याविरोधात राम सातपुते आता पॅनल टाकणार आहेत आणि बीजेपीच्या वतीने वतीनं त्या ठिकाणी अकलूज नगर परिसर त्या ठिकाणी थी ते मैदानात उतरणार आहेत त्याच पार्श्वभूमीवर आपण प्रभागात फिरणार आहोत प्रभागातच्या लोकांची नेमकी काय मतं असणार ते जाणून घेणार आहोत तरी आपण आज प्रभाग आठ मध्ये जातोय आणि तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय चला तर जाऊया आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये खरं तर आपण बघितलं की जे अकलूज ग्रामपंचायत होती अकलूज ग्रामपंचायतच्या ऑफिसपर्यंत गेलो अक्रोज ते नगर परिषद झाले आणि प्रथमच मध्ये ही निवडणुका नगर परिषद म्हणून लागणार आहेत नगर पहिली ग्रामपंचायत होती आता नगर परिषद झाले झाली तर, तर या नगर परिषदेमध्ये आता काय होणार प्रभाग पडले तिथला नगरसेवक कोण होणार या अनेक गोष्टी उलढा करण्यासाठी आज आपण अकलूज शहरामध्ये आलो आपल्यासोबत काय तरुण आहेत काय परिवार आहे म्हणजे जे काय या प्रभागामधून महेश शिंदे या नावाची चर्चा आहे त्या चर्चा नेमकी खरीच आहे का त्यांनी ह्या प्रभागामध्ये काम केले का किंवा या अगोदर अकलूज ग्रामपंचायतीमध्ये जे सदस्य होते त्यांनी काम केले का हे सुद्धा जाणून घेणार आहोत तर भैया प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे तुझं धन्यवाद सर पहिले तुमची ग्रामपंचायत होती आणि आता नगर परिषद झाली त्या संदर्भात काय सांगशील या आधी अकलूज ग्रामपंचायत अं ग्रामपंचायत असून अं या ठिकाणी महेश भाऊ शिंदे यांची भरपूर कामे आहेत त्यानंतर आता नवी नगर परिषद झाली अ सांगायचं म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सरकार आहे आणि देशातील एक नंबरचा पक्ष असताना आमच्या या प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्वसामान्य घरातील तरुणाला उमेदवारी मिळते हे सगळ्यात मोठं यश आम्हाला म्हणता येईल आणि आम्ही महेश भाऊ शिंदे यांच्यासोबत जवळजवळ सात ते आठ वर्ष काम करत आहोत सर्वसामान्य कुटुंबाच्या का काही अड्याडचणी असतील किंवा त्यांच्या काही योजना वगैरे असतील जेणेकरून रेशन कार्ड असेल किंवा गटरीच्या समस्या असतील रोडच्या समस्या असतील किंवा काही सरकारी काम असतील त्या कामामध्ये घराघरापर्यंत पोचणारा एक सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता महेश भाऊ शिंदे आज सगळीकडे काम करत आहेत खरं तर तुम्ही आज बघताय तुम्ही आता जसं काही भारतीय जनता पार्टीना म्हणता की भारतभर सगळ्यात चांगला त्यांचा प्रचार आणि प्रसार चालू आहे या ठिकाणी रामभाऊ सातपुत्यांना काही दिवसापूर्वी विधानसभेला पराभव पत्करावा लागला आणि हे पराभव असताना सुद्धा महेश शिंदे यांनी कुठेतरी खचून न जाता आकुळ नगर परिषदेच्या रिंगणात उतरलेत आणि तुम्ही सांगता की त्यांनी गेली अनेक वर्ष झाले या प्रभागामध्ये काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने काम करतात याकडे कसं अं या ठिकाणी अं माझे आमदार रामभाऊ सातपुते अं यांचं जे काम आहे माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी त्यांना आरोग्यदूत म्हणून अं सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत त्यांचं काम आहे आणि अशा काम करणाऱ्या माणसांना त्यांनी या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये महेश भाऊ शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे कारण कि त्यांचा अजेंडा असा आहे की सर्वसामान्य घरातील माणूस व्यक्ती जर काम करत असेल तर त्या काम करणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी ही मिळलीच पाहिजे अशा हेतूने त्यांना उमेदवारी देण्यात आलेले आहे खर तर तुम्ही राम सतपुत यांच्या कामात खुश आहात हा सर कारण का भाऊंकडे कधी जरी आम्ही गेलो तर भाऊ आम्हाला प्रत्येक गोष्टी अडी अडचणीला त्या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्यांच्या माध्यमातून महेश भाऊच्या सोबत आम्ही भरपूर काम केलेले आहेत आणि समाजातील माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे भाऊंच्या मार्फत या अगोदर अकृतची ग्रामपंचायत ही इथल्या मोहितपातील कुटुंबाकडे होती आणि आता कुठंतर तुम्ही बदल करू इच्छित आहे महेश शिंदे यांना कुठंतरी संधी द्यायची आधी ग्रामपंचायत ग्रामपंचायत म्हणून आम्ही भरपूर जणांना निवडून दिलेला आहे परंतु प्रकारे या ठिकाणी काही विकास झालेला वाटत नाहीत स्ट्रीट लाईट असेल किंवा रस्त्याची कामं असतील किंवा गटरेंची काम असेल त्याचा आम्ही पूर्ण पाठपुरावा करून जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या कामाचा पाठपुरावा करून आम्ही त्या कामाला प्राधान्य दिलेलं आहे तर तुम्ही सांगता की या ठिकाणी गटरेचं काम असेल रस्त्याची काम असतील स्ट्रीट लाईटचे काम सांगितली याकडे कधी तुझं लक्ष दिलं नव्हतं मग असं तुम्हाला काय वाटतं की महे शिंदे यांनी काम केलं कोणतं काम तिने केलं या ठिकाणी तुम्ही बघता तर हे जे काही संपूर्ण प्रभाग आठमध्ये अ बोलण्यापेक्षा त्या ठिकाणी तुम्हाला पाठपुरावा जो काही त्यांनी केलेला आहे तो सोशल मीडियाच्या मागतात नगर परिषद लेवल असेल किंवा दप... कामं केले गटारीच्याकडनं काम गटारीचा जो काय आता आता चालू ला तरी प्रभागातील प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये जे काही नवीन आता जी काही कामं चालू झाली त्या सगळ्या कामाचा पाठपुरावा भाऊ शिंदे यांच्या मार्फत झालेला आहे शिक्षण तुमच्या भागातल्या जे शिक्षण संस्था आहेत किंवा तुम्ही बघायला गेला तर सरकारी योजना आहेत त्या योजना पोहोचतात का तुमच्याकडून नक्कीच कारण का या ठिकाणी जे काही गरीब लोक आहेत किंवा भटक्या विमुक्त समाजातील लोक आहेत त्यांच्याकडे जर मोठ्या प्रमाणात जर आजार असेल तर त्या आजारावर महात्मा फुले योजना असतील किंवा बांधकाम कामगार योजना असतील जास्तीत जास्त नोंदी आम्ही प्रभाग क्रमांक आठ मधून नोंद आठ मधून नोंदवलेले आहेत आणि जे काही कॅम्प असेल ब्रोड डोनेशन असेल किंवा रेशन कार्ड कॅम्प असेल आम्ही वेगवेगळ्या -वेग पातळीवर त्या ठिकाणी ती कामं केलेली आहेत आणि त्यासाठी प्रभाग क्रमांक आठ मधून सर्व जनतेचा कौल आहे की महेशभाऊ शिंदे यांना भारतीय जनता पार्टीकडून एक हजार एक टक्के निवडून देणार आहोत तर, तर रामभाऊ सतपुत यांना आरोग्यजीत म्हणून ओळखलं जातं एखाद्या त्यांच्या ते संदर्भात किंवा महेश शिंदे आहेत त्यांच्या संदर्भात आरोग्यासंदर्भातल्या एखाद्या गोष्टी सांगू शकता आमचे जवळ जे म्हणजे मित्र आहेत आमच्या सोबत काम करते शंकर मस्के म्हणून आहेत ते गेले चार पाच महिने झालं आजारी आहेत त्यांच्यावर वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी उपचार करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा किंवा अशी भरपूर काम आहेत किती सांगता येणार नाहीत एवढी कामं त्या ठिकाणी आरोग्याच्या विषयी झालेली आहेत तर आपण बघितलं की सगळ्या योजना असतील इथल्या जे काही प्रमुख प्रश्न असतील गटरेचा असेल लाईटचा असेल रस्त्याचा असेल यापूर्वीचं जे काही ग्रामपंचायत होते त्या ग्रामपंचायतीचं ग्राम ग्राम दुर्लक्ष झालं असं यांचं म्हणणं आहे आणि परत महेश शिंदे यांनी सत्ता नसताना सुद्धा त्या ठिकाणी रामभाऊ पुणे यांच्या माध्यमातून गटारेचं काम असेल रस्त्यात असेल लाईटीच असेल किंवा नव्हे तर शिक्षणाच्या संदर्भातले काही प्रश्न असतील सोडवण्याचा प्रयत्न केलाय आपण पुढच्या सुद्धा या प्रभागामधून फिरतोय ती त्यांच्या भावना काय असणार आपण जाणून घेणार आहोत काय सांगाल एकंदरीत लाडकी बहिणीसारखी योजना असेल किंवा येथील जे काही पहिले ग्रामपंचायतीचे मेंबर असतील यांनी विकास केलाय का तुम्हाला आता आता सरकार चांगलं आताचे सरकार चांगले वाटते आता यंदा तुमचे पहिले अकलूज ग्रामपंचायत होती पण आता अकलूज नगर परिषद झाली यंदा प्रभाग तुमचे प्रभाग वाटवून वाट दिलेत हा प्रभाग आठ झालाय आता आठ म्हणून इच्छुक उमेदवार महेश शिंदे त्या ठिकाणी आहेत त्यांच्या संदर्भात जर त्यांना संधी दिली भाजपनं तर त्यांना मतदान करणार हो त्यांनाच मतदान करणार आम्ही तुम्हाला एखादा प्रश्न तुम्हाला असं वाटतोय का गटरेचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल विजेचा प्रश्न असेल ते तसेच राहिलेत नाही कारण महेश भाई यांनी सगळे काम करून दिलेत आम्हाला म्हणजे आता सत्ता नसताना सुद्धा त्यांनी काम केले हो सत्ता नसताना त्यांनीच काम केलेलं आहे कोणाच्या माध्यमातून त्यांनी काम केलं त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून म्हणजे कोण वरिष्ठ भाजप असतील भारतीय जनता पार्टीमध्ये राम सत्ते काम करतात नाही त्यांचे ह्यांनीच केले त्यांनी सगळं हो आपण बघितलं की सत्ता नसताना सुद्धा या प्रभागामध्ये महेश शिंदे यांनी काम केलेत खर तर ते इच्छुक उमेदवार आहेत भाजपकडून नेमकं आता काय होणार अकलूज नगर परिषदेमध्ये त्यांचं नाव वर्णी लागणार का हे सुद्धा बघणार तुरतस अजून आपण काय इथले पुरुष मंडळी आपल्याला दिसतात त्यांच्याकडून आपण बघणार आहोत की प्रभाग आठ मध्ये नेमकं काय चाललंय प्रभाग क्रमांक आठ मधून फिरतोय काय तरुण सुद्धा आपल्याला गाठ पडतायत खर तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की एक प्रभाग आठ मध्ये आपण इथे आहात काय सांगा यंदा काय होत काय आता उभा आहेत त्यांची कामं बघून सगळी लोक त्यांच्या राष्ट्राची कामं केली आहेत गटाची कामं केल्यात पहिल्या इथल्या ग्रामपंचायत नव्हते नाही नाही काय ना काय ना सगळी त्यांनी कामं आणली आणि सगळी सुरळीत कामं आता चालूच आहेत काय अडचणी आली तर लगेच फोन करून कर्मचाऱ्यांना बोलून काम करून घेतात आता म्हणजे तुम्हाला यंदा त्यांना आता प्रभागा प्रभाग आठ मधून संधी मिळणार आहे भाजपकडून तुम्ही भाजपला सहमत आहात हो भाजपला सहमत आहात कोणती योजना तुम्हाला सांगली वाटते बहीण लाटकी बहीण हा हो पण तुझा आता लाडकी बहीण तर खरं तर स्त्रियांसाठी ते खुश आहेत सगळ्या आम्ही काही मुलाखती घेतल्या तुमच्या प्रभागामध्ये तर ते जात पुरुषांना स्कीम स्किम पुरुषांना की काम चांगली चांगली करून घेतात आम्हाला बाहेर काढतात सगळी काम चांगली आहेत त्यांची त्या ठिकाणी तुमचं जे काही प्रमुख मुद्दा आहे तुम्ही सांगितलं गटरीचा असेल लाईटीच असेल हे पहिल्या सदस्या सोडलं नव्हतं नाही सगळं महेश शिंदे प्रत्येक वॉर्डातून लाईटचे नाम गटारी पाण्याची सुविधा लोकांच्या काय अडचणी सगळ्या त्या सोडवलेल्या आहेत या एरियात नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की ज्या काही प्रामुख्यातल्या समस्या होत्या त्या सुद्धा समस्येकडे कुठंतरी दुर्लक्ष झालेलं आपल्याला समजतंय तर आता महेश शिंदे या नावाची चर्चा आहे या नगर परिषदेमध्ये त्यांना यश मिळणार का हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत तर पहिली नवीन आहे ही नगर परिषद आता पहिले तुम्ही ग्रामपंचायतीला मतदान केलं पण आता नगर परिषद आहे नगरसेवक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणार आहेत खरं तर तुमच्या या प्रभाग आठ मध्ये महेश शिंदे या नावाची चर्चा आहे खर तर मी आम्ही बघत आलो की आम्ही अंदाज घेतला की या प्रभाग आठ मध्ये इच्छुक उमेदवार कोण आहेत पहिले उमेदवार कोण होते त्यांनी काय कामं केलेत का खर तर तुम्हाला काय वाटतं काय होत पहिली कामं केली पण अशी कामं झाली की सगळी अर्धी अर्धी कामं झाली अर्धी अर्धी कामं झाली ती निम्यावर सोडून कधी यायचे कधी आम्ही तक्रारी घेऊन गेलो तर आमची दखल घेत नव्हती किंवा काय नाही तर महेश शिंदे सतत त्याचा पाठपुरावा करून जी अर्धी अर्धी कामं झाले ती सगळी कामं पूर्ण करून घेतली ज्यावेळेस पाणी येत नाही त्यावेळेस टाकीवर सोडून बॉम्ब आंदोलन केली परत अजून बरीच काम शिंदेने केली के आता महेश शिंदेने तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न होता त्यावेळेस टाकीवरती चढून बोंब आंदोलन केलं आंदोलन त्या माध्यमातून तुम्हाला पाणी त्या दिवसापासून आम्हाला पाणी बंद टायमिंगच्या टायमिंगला आम्हाला पाणी मिळायला लागलं त्या ठिकाणी गटरीचा प्रश्न खूप महत्वाचा आहे तो प्रश्न सोडवला असे सुद्धा चर्चे हा गटरीचा अगदी मच्छर बसू देत नव्हतो डेंगू डेंगूचा त्रास होत होता अर्धी गटरी तुंबून राहायच्या त्यांना आम्ही तक्रार करून सांगितलं की साहेब असं नासा होत आहे मग त्यांनी त्वरित सगळी आमची कामं करून दिली कटरीची गटरीची काम करून आता खर तर हा गटरीचा मुद्दा झाला त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न इथली शिक्षण व्यवस्था कशी अहो ते अंगणवाडीत तर माणसं हागत होती येऊन कुठली अंगणवाडी नवीन बाजार तळावरली आमच्या काय अवस्था आता अवस्था अगदी मुलं तिथं गुन्ह्या गुव्या देऊन झाडी बिडी अगदी सुंदर रंगरंगोटी एकदम एकदम मस्त मध्ये सोय झाली तिथं तुमची इथल्या मी ह्या प्रभाग आठ मध्ये येते का हा प्रभाग आठ मध्ये येते आमच्या आणि कसं आहे महेश शिंदेचा प्रभागावर जास्त लक्ष असतंय संधी देणार त्यांना संधी देणार आम्ही तर आपण बघितले की जे काही प्रमुख प्रमुख प्रश्न आहेत म्हणजे गटरेचा असेल आता खरं तर तुम्ही अंगणवाडीचा प्रश्न सांगितला की ज्या अंगणवाडीमध्ये खर तर लोक शौचालय बसवते लघवी करत होते कर ती अंगणवाडी आज कुठेतरी त्या ठिकाणी लोक म्हणजे मुलं शिकायला लागले अशा प्रमुख प्रश्नाकडे महेश शिंदे यांचं जाणीवपूर्वक लक्ष आहे आणि या लक्षामुळे लक्ष असल्यामुळे आता प्रभाग त्यांना संधी देणार का किंवा नगर परिषदेमध्ये त्यांना पाठवणार का खरं तर ही उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मागितले आपण पुढच्या पुढचे जे काही मतदार आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि बघूया नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय असणार काय सांगाल यंदा अकृत नगर परिषद झाली आणि पहिली यापूर्वी नगर म्हणजे ग्रामपंचायत होती आणि आता ते जर नगर परिषदेमध्ये रूपांतर झाले खर तर पहिला वॉर्ड म्हणून ओळखलं जायचं आता प्रभाग म्हणून ओळखलं जाणार तुमच्या असे का आता काय वाटतंय नेमकं या काय होईल यावेळेस कसं थोडंफार बद बदलण्याची शक्यता आहे आणि महेश भाऊने तर असे काम भरपूर केलेले आहेत वार्डामध्ये आपले सध्या तरी गटाराचे काम असू द्या किंवा रस्त्याची समस्या असू द्या येण्या जाण्याला लोकांना प्रवासाला अडचण होत होती रस्त्याकडे म्हणजे दुर्लक्ष केलं जात होतं हे नवीन बाजार तर ते आपलं माळशेरस रोड ते नवीन बाजार तर ते मध्ये रस्त्याची एवढी अवस्था वाईट होती त्याने तात्पुरता म्हणजे पाठलाग करून त्यांनी एक रस्त्याचं काम करून घेतलं आणि गटारीचं काम गटारीमध्ये घाण तुमणे कचरा येणे ह्या समस्या येत होत्या आणि त्यामुळे काय होत होतं डेंगू मच्छराची लक्षणे येऊन डेंगू मलेरिया याचे लक्षणे येत होती आणि रोगराई निर्माण होत होती त्याने तात्पुरतं पाठलाग करून म्हणजे कसं आहे महेश भाऊनी ती कामं करून घेतली वेळेत वेळी म्हणजे कामं करतात तसं तुम्ही सांगायला गेलं तर त्या ठिकाणी माळशिरस करून जो दाबा बाजारात येणार रस्त्याची अवस्था खूप बिकट होती गटरेचा विषय तुम्ही सांगितला प्रामुख्याने त्या गटरीत असणाऱ्या घाणीमुळे साम्राज्य त्या ठिकाणी रोगराईचं पसरत होतं आणि त्याच्यामुळं अनेक रोग उद्भवत होते याच्या अगोदरची काही ग्रामपंचायत होती, होती। ग्राम वार्ड क्रमांक दोन मधले काही उमेदवार होते किंवा इथले असणारे सरपंच किंवा तिथले असणारे प्रस्थापित लोक यांनी या गोष्टींना कधी लक्ष दिले नाही देत नव्हते कधी कधी पंधरा दिवसात एकदा येणे किंवा महिन्यात एकदा येणे आता तुम्ही पंधरा वीस येणे महिन्यातून येणे म्हणताय पण ही आम्ही असं ऐकलं होतं की खरतर नगर नगर आमें ही तर ही नगर परिषद झाली अक्रूज नगर परिषद झाली आम्ही इथं काय आलो तर अक्रूज या ग्रामपंचायती चर्चा पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चर्चा ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जात होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ती नगर परिषद झाली आणि तुम्ही तर म्हणता ह्या स्थानिक समस्या अजून तशाच आहेत मग आता तुम्हाला कोणाकोणा अपेक्षा वाटते आता अपेक्षा आहे महेश भाऊ कडनच महेश भाऊ कोणाकोण उभा राहणार बीजेपी बीजेपी आता बीजेपीचं काम कोण बघतो बीजेपीचं महेश भाऊ बघतात वरिष्ठ पातळीला जसं आता वरिष्ठ पातळी सातपुते रामभाऊ सातपुते आरोग्यदूत म्हणून पासूनच माध्यमात त्यांची ओळख आहे तुमच्यासाठी किंवा तुमच्या आसपास परिवारात परिसरात त्यांचं काय एखादं काम तुम्हाला असं आठवतंय झालेत काम भरपूर झाले काम एखादा आता उदाहरणार्थ माझ्या भावाचं वॉलचं ऑपरेशन होत तेही देखील झालं हे महेश भाऊच्या हसते हस्ते मला रेशन कार्डची समस्या होती रेशन कार्डची समस्या देखील त्यांनी सोडून दिली त्यामुळे माझं ऑपरेशन पण झालं भाऊ तुम्ही प्रामुख्याने सांगताय की महेश भाऊने आम्हाला पुढाकार घेतला आणि राम भाऊने मदत केली खर तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या इथल्या स्थानिक नेत्यांनी किंवा जे काही इथले पहिले प्रस्थापित ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी कधी पुढाकार घेतला नव्हता येत पण नव्हते कोण येत पण नव्हते हे कसं आहे जे महेश शिंदे आहेत त्यांचं कसं आहे थेट दारावरती जाणे आणि ज्या काय समस्या आहेत ते समजून घेऊन सोडवणे या त्यांच्या म्हणजे कार्य आहे थे। त्यांचं ते आता प्रभाग मधून जर उभा राहिले ते त्यांना मतदान करणार होणार मतदान होणार जसं ज्यांचं काम बोलेल ज्या पक्ष पक्ष सरकार कुणाचंही असू द्या ज्याचं काम बोलेल त्याला प्रतिसाद मिळणार या ठिकाणी आपण बघितलं की महेश शिंदे या नावाची चर्चा त्या ठिकाणी प्रभाग आठ मध्ये आहे खरं तर वार्ड क्रमांक दोन हा अक्रूज ग्रामपंचायतीसाठी होता आणि अजून सुद्धा आपण काही लोकांकडे किंवा काही लेडीज असतील त्यांच्याकडे जाणार आहोत बघू काय नेमकं खर तर आज इथे निवडणुका लागल्यात तुम्ही याच्या अगोदर ग्रामपंचायती साठी मतदान केलं होतं पण आता अकलूज नगर परिषद झाली काय वाटते प्रभाग क्रमांक आठ म्हणून कोण निवडून येणार असं वाटतंय खर तर महिलांना लाडकी बहीण ची योजना म्हणून भाजीप वाटते का आणि पंधराशे रुपये झाले त्यांना महिन्याला भाजपसाठी भाजपनं लाडक्या बहिणीसाठी खूप काय काय केलंय त्यांना ट्रिपसाठी साठी योजना काढल्यासाठी महिलांसाठी हा तिकीट हा सगळं केलंय आता त्या ठिकाणी रामभाऊ सतपुते यांच्या माध्यमातून प्रभाग आठ म्हणून शिंदे यांच्या नावाची चर्चा आम्ही ऐकतोय काही नागरिकांच्या आम्ही हे घेतलं इथे शिंदे म्हणून उमेदवार महेश शिंदे म्हणून उमेदवार आहेत त्यांच्या नावाला जर इथं पसंती दिली तर तुम्ही त्यांना सपोर्ट करणार हो खूप हो त्या ठिकाणी आपण बघितलं की महिलांना सुद्धा जी लाडकी बहीण आहे त्या योजनेवरती विश्वास आहे आणि ती योजना आता सध्या या सरकारमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करते त्याच पद्धतीनं एसटी एसटी मध्ये महिलांना हाफ तिकडेवरती प्रवास करण्याचा सुद्धा या सरकारने त्या ठिकाणी संधी दिलेली आहे तर अजून महिला या ठिकाणी आहेत काय सांगाल या ठिकाणी तुमचा प्रभाग क्रमांक आठ आहे खर तर पहिलं ग्रामपंचायत वार्ड क्रमांक दोन होता हा त्याचा प्रभाग क्रमांक आठ झालाय या वर्षी काय होईल भाजप ला मतदान करायचं का पहिले माहिती पाटील कुटुंब मतदान भाजपाला मतदान करायचं आपल्याला का म्हणजे आपल्याला लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये मिळते सगळी सोय आहे आता चार चौथा वर्ष इमान आपल्याला बालाजीला ट्रिप काढले सगळं सोय केली ती रामभाऊ सातपुते हा रामभाऊ सातपुते खर तर, तर रामभाऊ सातपुते जे काय माळशे साठी आमदार किल्ला उभा राहिले होते त्यांना त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला आणि हा पराभव असताना सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीमध्ये खंबीर उभा राहायचं करता कसं हो बरेच की खंबीर आले पाहिजे ना त्यांनी भाजपा आलंच पाहिजे मग आलं तर आपले बाकीचे उरलेले काम पण आपल्याला होतील ना करतील ना त्यांनी मग म्हणून विश्वास आपला भाजपा भरपूर विश्वास सोय पण भरपूर होती आपली आता वाटतंय प्रभाग आठ मधून मै हा मी एकाच फिक्स करून टाकला भाऊ आमच्या भावाने आमच्या एका महिन्यात माझं रेशन कार्ड काढून दिलेलं आहे स्वतः बहीण माझ्या बहिणीची सही आता माझी बहीण बसली आहे तर मला लगेच सही द्या म्हणून अर्जंटनी पाच मिनिटांनी मला सही द्या लावलेली आहे माझ्या भावानी मला आता खरं तर तुम्ही सांगताय त्या ठिकाणी या अगोदर अनेक ग्रामपंचायती सदस्य तुमचे होऊन गेले त्यांच्याकडून हे काम कधी कधीच नाही कधीच नाही काढून दिला पहिल्यांदाच झालेलं आहे हा तुमच्या इथलं मग गटरेचा प्रश्न असेल रेशन कार्ड तुम्ही एक छोटे छोटे प्रश्न आहेत रेशन कार्ड च न निघणे ही सुद्धा काम तुमची प्रलंबित होती ते सुद्धा होती महेश शिंदे यांच्यामुळे वाटतं हा त्यांच्यामुळे झालेलं माझं तर सगळं काम त्यांच्यामुळे झालेलं आहे बघा आपल्याला संधी देणार आहे संधी देणार आहे ना तुम्हाला आमचं एकच आम्ही जावायचं हा जाऊया अकलूल नगर परिषदेमध्ये पाठवतात नक्कीच आता तर या महिलांचा जो काही आनंद आहे तो लाडकी बहीण आणि ती भाजप भाजपने जी काही लाडकी बहिणीची योजना काढली त्या योजनेसंदर्भात त्यांची खर तर खूप खुश आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांना त्या ठिकाणी जे काही त्यांच्या उभा राहणार महेश शिंदे म्हणून महेश शिंदे यांना ते सपोर्ट करणार आहेत तर अजून सुद्धा आपण या प्रभागामध्ये जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत बघूया आपण काय खर तर पहिली ग्रामपंचायत होती आता नगर परिषद झाली त्या संदर्भात काय सांग आता पहिली ग्रामपंचायत होती त्यावेळेस बऱ्यापैकी रोड आपले इथले खराबच होते मग नगर परिषद झाल्यावर इथले रोड वगैरे होतील हे आम्हाला आशा होती पण ते झाले नाहीत रोड त्यासाठी नगर परिषद झाल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच आंदोलन करून आम्ही पाण्याचे प्रश्न म्हणा गटारीचे प्रश्न रस्त्याचे प्रश्न हे लगेच मिटवून घेतले आंदोलन करून ते महिन शिंदेमुळे झाले रोड काही बऱ्यापैकी रोड इथले मॅप मध्ये सुद्धा दिसत नव्हते ते त्यासाठी वगैरे व्हायला लागले भरपूर ना रोडवर हा या प्रभागात आता हा कॅनल वगैरे आहे तो पोलीकडल्या साईडला तो कॅनल मधून पाणी जर आलं तर डायरेक्ट लोकांच्या घरात शिरत होतं त्यासाठी ग्रामपंचायतने काय उपाययोजना केलं ग्रामपंचायतनं त्यांच्या लेवलनी करत होते पण जी सोयी आमच्या गोरगरीब लोकांपर्यंत यायची होती ती सोय आमच्यापर्यंत भेटत नव्हती आता कॅनलच सांगितलं सांगायचं म्हटलं तर कॅनलला जो पाणी येत होत पावसाचं ते पाणी डायरेक्ट तिथून तुंबून पाणी वर येत होतं वर डायरेक्ट घरात शिरत होतं मग त्यासाठी जेव्हा महेश शिंदेनी किंवा बाकीच्या कार्यकर्त्यांनी मिळून महेश शिंदेला पाठिंबा देऊन ते, दे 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 ते आंदोलन वगैरे करून तिथलं प्रश्न मार्गी लावलेले आहेत त्या ठिकाणी महेश शिंदे हे भाजप कोण उभा राहणार आहेत आणि त्यांनी रामबोसा पुढे उमेदवारी मागितली त्याच्याकडे कसं बघतात उमेदवारी मागितलेली आहे हा विषय वेगळा तर महेश शिंदे हा एक सच्चा कार्यकर्ता आहे तो गरिबासाठी किंवा जो ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्या लोकांची सुद्धा कामे तो असं म्हणजे काय म्हणतात त्याला निस्वार्थपणे करून दिले काम अशा कार्यकर्त्याला जर त्यांना मिळाली तर संधी देणार का शंभर टक्के शंभर टक्के ज्या माणसाच्या हातात आज सत्ता नव्हती नारक तो माणूस जरी सत्ता नसताना एवढी काम करत होता सत्ता मिळाल्यावर का का भरपूर काम करू शकतो का एखादा प्रभागातलं तुला एखादा तू तरुण तुला सांगायची गरज म्हणलं की सत्ता नव्हती कामं केली तुला उपयोगी कुठलं काम होत समाज उपयोगी सांगायचं म्हटलं तर त्यांनी हॉस्पिटलची भरपूर कामे केलेले आहेत लोकांचे ऑपरेशन मध्ये करून दिलेले आहेत आता दोन महिन्या मागच एक विषय झालेला एक इथलं पोटाचं ऑपरेशन होतं कोण घेत नव्हतं तिथं पेशंटला तर ते हॉस्पिटलचं काम सुद्धा महेश शिंदे करून दिलेलं आहे पुण्यात बघितलं की प्रभाग क्रमांक आठ आहे आणि जसं काय आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये फिरतोय महती पाटील यांचे समर्थक असतील राम सतपुती यांच्या भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील खर तर, तर आज आपण प्रभागात फिरलोय कुठेही पार्टी वगैरे आम्ही त्या ठिकाणी आलो नाही पण प्रभागामध्ये महेश शिंदे या नावाची चर्चा होती प्रभागात नेमकं ते वातावरण आहे का आणि खर तर ज्या मतदाराची आपण भूमिका घेतल्या त्या भूमिकेच्या लक्षात येते की सत्ता नसताना सुद्धा महेश शिंदे त्या ठिकाणी ऍक्टिव्हपणे काम करतायत जर सत्ता यांच्यात त्यांना जर आपण सत्तेत पाठवलं तर नक्कीच प्रभाग चा विकास होऊ शकतो आणि तिथे ज्या काय प्रलंबित मागण्या आहेत किंवा प्रलंबित प्रश्न आहेत लाईटीचा कटारीचा शिक्षण संस्थेचा तो प्रश्न कुठेतरी मिटेल अशी यांची त्या ठिकाणी आपण जे काही माहिती पाठल समर्थक आहेत त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत त्यांची नेमकी भावना काय त्यांच्या पद्धतीनं त्यांनी विकास केलाय का किंवा विकास अजून ते पुढं पुढच्या येणाऱ्या टर्ममध्ये नगर परिषदेच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते करणार आहेत का हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय आणि जे काही या घटना आपण बघितल्या त्या सर्व तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायचा वारंवार प्रयत्न करणार आहोत तुर्तास तरी महेश शिंदे हे प्रभाग आठ मधून त्यांनी पसंती केलेले इथल्या स्थानिक जे मतदार आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी महेश शिंदे यांच्या नावाला पसंती आहे तुर्तास तरी आपण थांबूया कॅमेरामॅन मुकेश सह सूरज कौलगे प्रभात न्यूज